अशा प्रकारचा कार्यक्रम करणं सहज सोपं असतं. आपण सर्वांनी जी मेहनत घेता त्या.
नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपण चाललो आहे आमच्या हडी गावातील सुर्वे, जेवढे सुर्वे आहेत त्यांचं कुलवंश मंदिर आहे आणि त्या मंदिरात आज home आहे आणि त्या होमासाठी चाललो आहे. आपल्याला बोलवलं आहे तिकडे, तर जाऊया, बघूया. आता होमाला सुरुवात वगैरे होईल, बरेचसे लोक आले, जमले आहेत. आपण पण जाऊया, आता उशीर झाला आहे, तर चला जाऊन बघूया काय काय कार्यक्रम आहेत आज दिवसभरात तिथे. तर मित्रांनो, हे आहे सुर्वे कुलवंश मंदिर आणि आता इथेच होमाचा कार्यक्रम आहे. सगळी तयारी झाली आहे. तर आता कार्यक्रम म्हणजे home चालू व्हायच्या अगोदर गाराणं होईल. भटजी काका गाराणं घालतील.
जन्मनि जन्मनि फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सचराचरं तस्मात् फलप्रदानेन सफलाश्य मनोरथाः. जय देवा महाराजा, तर तू नागेश्वर देवता महाराजा, त्याचप्रमाणे तू कुलस्वामी कुलदेवता महाराजा, त्याचप्रमाणे तू आचार्य ब्राह्मण देवता महाराजा, त्याचप्रमाणे तू दुकानदार विश्वरी महापुरुष सर्वपुरुष देवता महाराजा, आणि पुढे महाराजा तुम्ही तू वालकाई देवता महाराजा, तर पुढे महाराजा तुझ्याच वेलीचं लेकरू सुर्वे वंश महाराजा.
तर मित्रांनो, आपल्यासोबत सुर्वे काका आणि म्हणजे ज्यांचा home आहे त्यांच्यापैकी सुर्वे भावकीतले आहेत. तर काका, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि आजचा कार्यक्रम कसा असेल तुमचा?
आजचा कार्यक्रम आमचे हडीगावचे जेवढे सुर्वे बंधू आहोत, अधिक इतर गावाने जे काय हडीगावचे सुर्वे तिथे रहिवासी म्हणून गेले दुसऱ्या गावात, ते सर्व मिळून आम्ही हडीगावामध्ये त्रैवार्षिक home हवन करून तो आमचा home हवन त्रैवार्षिक होतो.
अच्छा
आणि सर्व जे काय हडीगावचे सुर्वे आहेत, अधिक इतर बाहेर गेलेले सुर्वे एकत्रित येऊन हा home हवन आम्ही करतो.
अच्छा, आता home झाल्यानंतर अजून काय कार्यक्रम असणार?
या ठिकाणी आता हे home हवन आता चालू आहे. home झाल्यानंतर मग विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. सर्व जे आता सुर्वे बंधू जे आले आहेत ते बाहेरगावी आहेत, सगळ्या पंचक्रोशीत असतील, इकडे असतील, मुंबईवरनच खास लोक आलेले आहेत या कार्यक्रमासाठी. मोठ्या संख्येने आणि मोठ्या आनंदाने भाविक म्हणून मोठ्या भक्तिभावाने या ठिकाणी हे सर्व भाविक मंडळी, सुर्वे बंधू आणि इतरही मंडळी या ठिकाणी येत असतात. आणि आता हे पूजन झाल्यानंतर एक दुपारी महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे सर्व भक्तांना इथे महाप्रसाद देण्यात येईल.
अच्छा,
प्रथमतः तीर्थप्रसाद होईलच, पण त्यानंतर सर्व भक्तांना इथे येणाऱ्या प्रत्येक भाविकाला या संयोजकातर्फे महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. एक भरगच्च असा कार्यक्रम असून संध्याकाळी महिलांसाठी मोठ्या प्रमाणावर मोठा हळदी कुंकू समारंभ होईल. या ठिकाणच्या पंचक्रोशीतील जेवढ्या महिला येतील त्या सर्वांचा या ठिकाणी आदर सत्कार होतो, त्यांचा हळदी कुंकू समारंभ होतो. तसेच संध्याकाळी या विभागातील आमचे स्थानिक भजन मंडळ आहे. या कोकणामध्ये भजन आणि दशावतार ही मोठी परंपरा आहे आणि या परंपरेनुसार या ठिकाणी प्रथमतः स्थानिक सर्व प्रकारची भजनं जी आहेत त्या सर्व मंडळाची भजनं होतील, त्यासाठी काही वेळ राखून ठेवला आहे 1.5-2 तासाचा.
बरोबर.
आणि भजनं झाल्यानंतर रात्री एक सर्वांचा आवडता आणि कोकणची लोकप्रिय परंपरा म्हणून असा एक पारशेकर दशावतार कुंपळीचा एक महान असा पौराणिक नाट्यप्रयोग या ठिकाणी रात्री 10 वाजता संपन्न होणार आहे.
अच्छा, म्हणजे
अशा प्रकारे या संपूर्ण संपूर्ण दिवसभर भरगच्च कार्यक्रम होत आहे. आणि हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी गेले महिनाभर या ठिकाणी जे स्थानिक कार्यकर्ते आहेत मंडळाचे, सगळे बालगोपाळ सर्व आनंदाने या कार्यक्रमासाठी स्वतःहून कोणत्याही प्रकारचं दडपण न ठेवता कोणी स्वतःहून सर्वजण फार अगदी आनंदाने हा देवाचा अगदी वाट बघत असतात, त्या कार्यक्रमासाठी साजरा करत असतात, खूप मेहनत घेतात.
सहभागी होतात,
या ठिकाणी आपण बघाल तर संपूर्ण या मंदिर परिसराला आमची ग्रामदेवता नागेश्वर याला संपूर्ण विद्युत रोषणाई आहे, संपूर्ण फुलांची आकर्षक सजावट केली आहे. त्या ठिकाणी या कुलदेवतेचं मंदिर आहे, सुर्वे कुलवंश मंदिर. संपूर्ण मंदिराला एकदम झटून या सर्व मंडळींनी आकर्षक अशी विद्युत रोषणाई आणि फुलांची सजावट करून मंदिर एकदम सजवलेलं आहे. आणि मोठ्या जल्लोषात या ठिकाणी हा त्रैवार्षिक होमहवन आम्ही या ठिकाणी साजरा करीत आहोत.
साजरा करताय, बरोबर. काका, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल आणि या कार्यक्रमासाठी तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. Thank you.
धन्यवाद.
मित्रांनो, इकडे महाप्रसादाची जोरदार तयारी चालू आहे बघा. हे सगळे सुर्वे हे महाप्रसादाची तयारी करतायत. तू दिसतलस. <laughs> काकी सांगता सोयीन व्हिडिओ कर म्हणता, मी दिसा कोय म्हणता. भटजी काका प्रसाद बनवतात,
ही बटाट्याची भाजी आहे.
बटाट्याची भाजी बनवतात आणि भात बनवलात ना, आणि सोजी.
हा भात बनवलेला आहे, डाळ बनवलेली आहे, चालू आहे.
भटजी काकांनी जेवण आपलं बनवल्याने, म्हणजे प्रसादाचं जेवण बनवल्याने.
कधी मुलाखत घे.
होय, इकडे पण महाप्रसादाची तयारी चालू आहे बघा. काका डाळ बनवतात, डाळ भात आणि काय सोजी ना, सोजी वगैरे रेडी झाली आहे. डाळ भात आणि सोजी आणि भाजी, बरोबर. भाजीची तयारी चालू आहे. तिकडे बटाटे सोलतात बाबू सुर्वे, भात ढवळतात आचार्य म्हणून बाबू सुर्वेच. मित्रांनो, जोरदार लाइटिंगची वगैरे तयारी चालू आहे. एका घोडो जड झालो हा. आणि हे पोरगे म्हणतात आमचा लवकर लगीन होऊन देत, देवा गाराणा घालतात. इथे स्टेज बांधले आणि इथे धैकल असतो ना रे. आणि ही महाप्रसादासाठी बाकडी लावल्याने खुर्चीवर बसून जेवायचा.
संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरानन्दगन्धं नमरभयामि. चंद्रमा
आता home पेटवतील, होमाची सुरुवात होईल.
इथलं एक आणि आमच्याकडचं.
अच्छा, म्हणजे ह्या वाडीतलं एक आणि तिकडच्या वाडीतलं एक असे दोघ जण मिळून होमाक बसतात.
त्या पानांवर हळद चक्षतैरावारेव भरतनामानमह्यं प्रतिष्ठापयामि. आच्छादनदूरीकृत्य प्राणाय
मग कोण नंतर आता नसतील ना
ब्रह्मा यमस्य सोमस्य रुद्रः ईशः शतक्रतुः आग्नेय पाङ्गिरस्य वाक्यको भवेत्. देवजमन्या प्रबोध्य.
इकडे काय व्हिडिओ काढू नका.
आता त्या पातेली घेतला हा, आणि त्यांका हाती घाला आणि जरा जरा तूप घालीत राहायचा नारळावर. भवशर्वो रुद्रा पशुपतिर्लोक्रांत मां दधा विमेषां आणि ती परातच नेला तू उचलून तरी चला.
आतमध्ये ठेवतले.
दिवा वाय दिवारात्र विघ्नशांतिर्भविष्यते नरनारी च बलिभ्यः ऐश्वर्यमतुलं तेषाम् आरोग्यं पुष्टिवर्धनम्. ग्रह नक्षत्र पीठा तस्कराग्नि समुद्भवा तात्सर्वा प्रशमय्यान्ति व्यासो ब्रूते ती फुलावर व्यासो ब्रूते न संशयः. आता ह्यो पेटल्यान जाऊ.
तो नारळ तो सोलून त्याचा प्रसाद करतले ना, होमात घालतले, म्हणजे आधीचो नारळ आणि आता तो ठेवल्याने तो नवीन ठेवल्याने ना.
नाही, होमात घालतले. नवीन नवीन ठेवलं.
आणि आता याच्यानंतर म्हणजे नैवेद्य वगैरे दाखवून महाप्रसाद गाराणा झालं की महाप्रसाद.
गाराणा महाप्रसाद.
ओके, तर मित्रांनो आता होमाचा नारळ वगैरे बदलून झालो, आता नैवेद्य दाखवतील, नंतर गाराणा घालतील आणि त्याच्यानंतर महाप्रसाद होईल.
स्वागत. या ठिकाणी होमहवनाचा कार्यक्रम आता संपन्न होत आहे. तरी सर्व भाविकांनी या ठिकाणी देवाच्या चरणी गाराण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. सर्वांनी या ठिकाणी देवाच्या समोर गाराण्यासाठी उपस्थित राहायचं आहे. धन्यवाद.
मया देवस्थापिता पुरस्तव तेन मे सफला भवेत् जन्मनि जन्मनि फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सचराचरं तस्मात् फलप्रदानेन सफलाश मनोरथाः. जय देवा महाराजा, तर तू नागेश्वर देवता महाराजा, त्याचप्रमाणे तू कुलस्वामी कुलदेवता महाराजा, त्याचप्रमाणे तू आकारी ब्राह्मण देवता महाराजा, त्याचप्रमाणे तू महापुरुष फलपुरुष देवता महाराजा आणि त्याचप्रमाणे तू वालकाई देवता महाराजा. तर आज माझ्या तुझ्याच वंशाची लेकरं सुर्वे वंश परिवार महाराजा, आज माझ्या हे लेकरं 3 वर्षांनी इथे home हवन वगैरे करतात. त्याप्रमाणे माझ्या लेकरांनी आधी यथाशक्ती यथामती पूजा सेवा चाकरी केलेली आहे, ही मान्य करून घ्या. सर्व प्रकारे कल्याण करा. ज्या ज्या हेतूने लेकरांनी तुमची सेवा चाकरी केली असेल ते ते हेतू त्यांचे सफल करून द्या. सेवा चाकरी करीत असताना कळत नकळत कोणाच्या हातून काहीतरी चूक अपराध वगैरे झालेला असला तरी त्याची महाराजा तुम्ही मखलाशी करा. त्याचप्रमाणे माझ्या जी लेकरं बाहेर गावी परदेशात वगैरे जो काही धंदा उद्योग करीत असेल त्याच्यात त्याने उत्तरोत्तर प्रगती घडवून आणा. त्याचप्रमाणे माझ्या लेकरांच्या पाठी काहीतरी ग्रहपीडा असली, क्लेशपीडा असली, आग्रह असला, खोटं नाटं असलं तरी त्यापासून लेकरांचं संरक्षण करा. सर्व लेकरा बाळांना एकीने वागण्याची बुद्धी देऊन तुमची सेवा चाकरी करून घ्या. केलेली सेवा चाकरी ही पाहून करून घ्या आणि याच्यापेक्षा आनंदाने पूजा सेवा चाकरी करून घ्या. महाराजा जरा
उभे राहा, उभे राहा.
जायते अखंड तथा वर्णपनचैव धनाध्यक्ष सदाशिव ब्रह्मणा सहिता सर्वे दिक्पाला पान्तु ते सदा. कीर्ती लक्ष्मी दुधी मेधा पुष्टी श्रद्धा क्रियामती बुद्धिर्लज्जा वपुशांती शांती पुढे मात्रा एते त्वामभिषञ्जन्तु देवपत्नी समागतः आदित्य शर्मा कूर्म बुधजीव तथा गजः.
पुढे
सामानात पाणी सोडा. एतत् कर्म सांगता सिद्ध्यर्थं तत्संपूर्ण फलप्राप्त्यर्थम.
महाप्रसाद घ्यायचा आहे. या महाप्रसादासाठी गावातील सर्व बांधवांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे आणि या महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. महाप्रसादाच्या लाभानंतर या ठिकाणी महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ होणार आहे, तरी त्याचाही महिला भगिनींनी या ठिकाणी लाभ घ्यायचा आहे. त्यानंतर इथे असणाऱ्या महिला या ठिकाणी थोड्या फनी गेम्स खेळतील.
तर मित्रांनो, होमाचा कार्यक्रम आटपला आहे आणि आता महाप्रसाद चालू आहे आणि यानंतर संध्याकाळी महिलांचे फनी गेम वगैरे असतील आणि त्याच्यानंतर रात्री दशावतार नाटक होईल. तर आपण शक्यतो ट्राय करूया नाटक दाखवायचं. बघू, कामानिमित्त बाहेर जायचं आहे, झाला वेळ मिळाला तर नक्की येऊया. चला आता जाऊया घरी.